शिखर बँक घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट हाती येते. आर्थिक गुन्हे शाखेनं अजित पवार यांच्या पत्नी राष्ट्रवादीच्या बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना क्लीन चिट दिली आहे. कारखाना लिलावामध्ये काढणं गुन्हेगारी कृत्य नाही असं म्हणत सुनेत्रा पवारांना मोठा दिलासा मिळालाय. यामध्ये शिखर बँकेला कोणतंही आर्थिक नुकसान झालं नाही आणि इतकंच नाही तर एक हजार तीनशे त्रेचाळीस कोटी रुपये वसूल करण्यात आल्याचा दावाही क्लोजर रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. विशेष म्हणजे रोहित पवार, प्राजक्त तनपुरे यांनाही क्लीन चिट देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत
नक्कीच अजित अजित पवार, सुनेत्रा पवार, रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरे यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण जो क्लोजर रिपोर्ट ईओडब्ल्यूने फाईल केलेला आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही प्रकारचा आर्थिक घोटाळा किंवा झालेला नाही. एवढंच नव्हे तर या चौकशीमध्ये कोणताही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील सिद्ध होत नाही आणि असं म्हणत ईओडब्ल्यूने हा क्लोजर रिपोर्ट दाखल केलेला आहे. ईओडब्ल्यूचं असं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारचं गैरव्यवहार या संपूर्ण प्रकरणात झालेले नाही. असा आरोप होता की जे काही बँकांनी कर्ज वाटप केलं होतं साखर कारखान्यांना ते कर्ज देण्यात आलं आणि त्यानंतर जेव्हा हे साखर कारखाने बुडीत निघाले तेव्हा अगदी कवडी मात्र दरात ते बँकेच्या संचालकांच्या नातेवाईकांना विकण्यात आले. मात्र अशी कोणतीही बाब ईओडब्ल्यूच्या तपासात समोर आलेली नाही, कोणताही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सिद्ध होत नाही आणि असं करत हा क्लोजर रिपोर्ट ईओडब्ल्यूने कोर्टात सादर केलेला आहे. या क्लोजर रिपोर्टमध्ये असं देखील म्हणण्यात आलेलं आहे की आतापर्यंत तेराशे एक्केचाळीस कोटींची रिकव्हरी देखील बँकेला झालेली आहे आणि म्हणूनच हा क्लोजर रिपोर्ट आम्ही दाखल करत आहोत. दुसरा हा क्लोजर रिपोर्ट आहे. आता हा क्लोजर रिपोर्ट कोर्ट ऍक्सेप्ट करून घेते का हे पाहणं महत्वाचं असेल.
या माहितीसाठी? तर कारखाना लिलावामध्ये ते काढणं हे गुन्हेगारी कृत्य नाही असं या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे, तसा दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता कोर्टामध्ये हा क्लोजर रिपोर्ट स्वीकारला जातो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे आणि यामध्ये सुनेत्रा पवार यांना क्लीन चिट मिळालेली आहे आणि त्याचबरोबर रोहित पवार, प्राजक्त तनपुरे यांना सुद्धा क्लीन चिट मिळालेली आहे. ईओडब्ल्यूच्या क्लोजर रिपोर्टमध्ये दावा करण्यात आलेला आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणी ही मोठी अपडेट आपण पाहतोय. निवडणुकीच्या तोंडावर सुनेत्रा पवार यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. कारखाना लिलावामध्ये काढणं हे गुन्हेगारी कृत्य नसल्याचं या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. यावर एक नजर मारूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिखर बँक घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. जरंडेश्वर कारखान्याला कर्ज देण्याच्या दोन वर्षांपूर्वी सुनेत्रा पवार यांनी जय ॲग्रोटेकच्या संचालकपदाचा राजीनामा दिला होता. कंपनी स्थापन झाल्यावर दोन आठवड्यांनी कंपनीला जय ॲग्रोटेककडून निधी मिळाला. अवसायनात निघालेल्या जरंडेश्वर कारखान्याला भाडे